नमस्कार, मी मधुरा, madhura's cook and creationमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. बघा, आता प्रत्येक काहीचा हा प्रश्न असतो की आपल्या लहान मुलं असो किंवा मोठे मुलं असो, भाज्या तर नकोच असतात आणि त्यात पालक म्हणल्यावर तर त्यांच्या तोंडावरच्या एक्सप्रेशन तर बघण्यासारखेच असतात. तर मग आज आपण पाहणार आहोत एक अतिशय सोपी, पौष्टिक आणि चविष्ट अशी रेसिपी, तर डाळ पालक. पालकात भरपूर लोह असतं, तसंच डाळीमध्ये प्रथिनेचा म्हणजे उत्तम स्रोत आहे प्रथिनेचा. ही रेसिपी लहान मुलांपासून मोठ्या सगळ्यांपर्यंत म्हणजे सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. आणि खास गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, याला जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळात तयार होते. आपण काय साहित्य लागतं ते बघूया. पालक चिरून घेतलेला आहे मी, कांदा बारीक एकदम बारीक चिरून घेतला आहे, टोमॅटो चिरून घेतलेत, हिंग घेतले, फोडणीसाठी जिरे घेतले, लसूण घेतले, मीठ घेतले, तुरीची डाळ घेतली आणि लसूण तुम्ही जेवढा घेचाल ना तेवढी ही भाजी एकदम छान होते आणि चविष्ट पण लागते ही भाजी. मीठ घेतले, लाल तिखट, काळं तिखट आणि हळद घेतले. तुम्ही चवीनुसार तिखट घेऊ शकता. आणि थोडेसे मिरच्या आवडतात म्हणून लाल मिरच्या मी टाकणार आहे, छान लागतात. आता मी सुरुवातीला कुकर आपण लावून घेऊया. त्यात मी तुरीची डाळ घेतली आणि टोमॅटो चिरून टाकलेले आहेत, पाणी टाकले, हिंग टाकले, हळद टाकले आणि थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे डाळ एकदम छान पण शिजली जाते आणि जे पाणी ते जास्त कुकरच्या बाहेर येत नाही म्हणून. आता मी कुकर लावून घेतलेला आहे. आता इकडे मी भाजीची फोडणीची तयारी करते. पातेल्यामध्ये मी तेल ओतून घेतले आणि त्यात जिरे टाकलेले. जिऱ्याने ह्याला खूप छान असं चव लागते. तुम्ही ह्याची फोडणी तुपातही करू शकता किंवा सुरुवातीची फोडणी तेलात आणि नंतर मी तडका देणार आहे त्याला तूप तुम्ही वापरू शकता. मी त्याला तूप वापरलेले आहे. आता मी लसूण टाकून घेतला आहे, बारीक एकदम चिरलेला कांदा टाकून घेतला आहे. कांदा असा छान लाल होईपर्यंत किंवा गुलाबी होईपर्यंत छान तळून घ्यायचा आहे. इथे कांदा ते छान परतूस तर कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, तर डाळ एकदम छान मऊ शिजून झालेले. त्यात आता मी लसूण टाकून घेतलेत, हिंग टाकून घेतले, लाल तिखट, काळे तिखट आणि हळद पण टाकून घेतले. मी तेलातच ते परतणार आहे. त्याच्यानंतर मी थोड्या मिरच्या घेतल्या होत्या, त्या मिरच्या पण टाकल्यात, लाल मिरच्या. आणि तुम्ही इथे बेडगी मिरच्या पण वापरू शकता. मीठ घेतलेले, थोडंसं तिखट असावं म्हणून मी साध्याच मिरच्या मी ठेवलेल्या आहेत, त्या टाकलेल्या आहेत मी, बेडगी मिरची नव्हत्या वापरलेल्या मी. आता हे छान असं पहा, एकदम असं तेल सुटल्यासारखं झाले, म्हणजे आपला मसाला पूर्ण छान असा तळून झालेला आहे. आता ते कुकर थंड झाल्यावर मी ते भाजी आणि थोडे मी शेंगदाणे पण टाकलेले आहेत त्याच्यात फोडणीतच, आणि ती भाजी शिजलेली डाळ, टोमॅटो असं टाकून घेतलेलं आहे. मग भाजी जास्त शिजू द्यायची नाही, कारण काय होतं, भाजी जास्त जर शिजली तर त्याचा कलर हिरवा राहत नाही, कलर चेंज होतो भाजीचा, त्यामुळे भाजी जास्त शिजू द्यायची नाही. आणि वरून मी बाजूला आता तुपाचा तडका दिला होता, म्हणजे त्यात लाल तिखट, काश्मीरी तिखट टाकून छान अशी कलर येण्यासाठी मी तुपाचा तडका टाकला आणि चव पण खूप छान लागते तुपामुळे, त्यामुळे तुपाचा तडका मी वरून दिलेला होता. अशी छान भाजी पाहताच अशी खावीशी वाटावी अशी होती. शेंगदाणे तुम्ही कमी जास्त टाकू शकता, मी कच्चे शेंगदाणे टाकले होते आणि त्याच्यावर मी भात खाण्यासाठी केला होता म्हणून आपल्या जे बिर्याणीसाठी भात करतो तसे केलं होतं. म्हणजे पाण्यात मी सर्व तूप ते मसाले, खडे मसाले टाकले होते आणि छान उकळी आल्यानंतर तांदूळ, तुम्ही कोलम तांदूळ वापरू शकता किंवा दिल्ली राईस वापरू शकता, कोणताही वापरू शकता. कोणत्याही भातावर ही भाजी छान लागते. एवढंच की चिकट भात नाही व्हायला पाहिजे, असा सुट्टा छान बिर्याणीसारखा भात शिजवून घ्यायचा.
तयार आहे आपली गरमागरम पौष्टिक डाळ पालक. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. अशा सोप्या आणि चविष्ट रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. धन्यवाद.